मराठी साहित्य व कला आणि शिवउद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन स्पर्धेत विषय रोजगार, दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. मी कवी प्रसाद यशवंत कोचरेकर सादर करीत आहे. शीर्षक आहे व्यथा रोजगाराची. पोटाची खळगी भरण्या किती वणवण करीशी तू. पोटाची खळगी भरण्या किती वणवण करीशी तू. पायही थकले मनही थकले कितीक स्वतःला समजाविशी तू. पायही थकले मनही थकले कितीक स्वतःला समजाविशी तू. खस्ता खाऊन आई बापांनी शिक्षण देऊनी कर्ता धर्ता बनविले. खस्ता खाऊन आई बापांनी शिक्षण देऊनी कर्ता धर्ता बनविले. आस बाळगुनी उराशी दिवस कधी येतील चांगले. आस बाळगुनी उराशी दिवस कधी येतील चांगले. प्रारंभ जाहला भटकंतीचा मिळेल रोजगार आज मला. प्रारंभ जाहला भटकंतीचा मिळेल रोजगार आज मजला. या आशेवर अजूनही मी रोज नव्याने सावरतो मजला. या आशेवर अजूनही मी रोज नव्याने सावरतो मजला. मार्ग सापडे शिवशाही उद्योगाचा वणवण माझी संपली रे. मार्ग सापडे शिवशाही उद्योगाचा वणवण माझी संपली रे. खडतर आयुष्य जगलो मी पण आता जिंदगी हर्षाने भरली रे. खडतर आयुष्य जगलो मी पण आता जिंदगी हर्षाने भरली रे, हर्षाने भरली रे. धन्यवाद.